बावीस लाखांच्या मुद्देमालासहित आरोपीला अटक, अहमदपूर पोलीसांची कामगिरी. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे शिरूर ताजबंद ते आंबेगाव मार्गावर विद्युत एकशे सत्तावन्न लोखंडी खांब उतरविण्यात आले होते. दिनांक दहा सप्टेंबर रोजी अहमदपूर पोलिसात फिर्यादी अलंकार विद्याधर भतमे, मॅनेजर, बिल्डकॉन लिमिटेड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोखंडी एकशे सत्तावन्न खांब आरोपी हर्षवर्धन महावीर यादव, राहणार भोसले वस्ती, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांनी विश्वासघात करून गायब केल्याची घटना नोंद करण्यात आली होती. सदरील घटनेतील आरोपी हा विद्युत वितरण कंपनीच्या कामाचा गुत्तेदार असल्याने त्याने सर्व खांब खा कामाच्या ठिकाणाहून इतरत्र लंपास केल्याची खात्री फिर्यादीला होती.
धरून आणलेलं.
सदरील घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर व पोलीस निरीक्षक बी डी भुसनूर यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदपूर पोलीस स्टेशनच्या महिला अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्मिता जाधव यांच्याकडे देण्यात आला होता. स्मिता जाधव व पोलीस कॉन्स्टेबल धनंजय शिंदे यांनी दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी आरोपीचा तपास काढत माढा तालुक्यातील भोसले वस्ती येथे जाऊन चौकशी केली असता आरोपी हर्षवर्धन यादवला याची चाहूल लागल्याने हा पोलिसांना चकमा देऊन पसार होण्याचा प्रयत्न करीत होता. मात्र पोलिसांनी सावधगिरीने बाळगून अगदी शिताफीने आरोपीच्या मुसक्या आवळल्या व या घटनेतील संपूर्ण मुद्देमाल ताब्यात घेतला. या घटनेतील विशेष बाब म्हणजे कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस अधिकारी स्मिता जाधव यांना साधारणतः चार व दोन वर्षे वयाची लहान मु लहान मुले आहेत. या तपास कामात रात्री यायला उशीर होणार हे लक्षात घेऊन त्यांनी आपल्या लहान लहान मुलांना सोबत घेऊन ही कामगिरी बजावल्याने त्यांच्या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
धरून आणलेलं.
एवढी फुलं चोरून.